हो हे कधी चांगल्या पाठीमागे आणि ते उगावू शकता सेवन एच पी नाईनटीन फोर ही सगळ्या जुनी गाडी बघितली मी एकोणीसशे चौदाची उघडली त्यानंतर ती नाईन्टी सेव्हन एकोणीसशे चार म्हणजे नाईन्टीन फोर वन नाईन झिरो फोर नंबर सेवन एच पी से सबसे पुरा मतलब मीने तो देखा आहे नाईनटीन एकोणीसशे चौदा का भी देखा लेकिन हे सबसे पुराणं आहे सगळ्या व्हॉर्टेजच्या बाजूच आहे आपलं नथलेट सो तिथून हे का हे पुढे कालच मी तिथे तुमचं समोरचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल होती आपण हवं आता वर्थलेटला सो हे कधीच आहे माझ्या पाठीमागे आणि तुम्ही बघू शकता आव मस्त आहे सो so, आपण आता चाललो आहे चालतो आहे आता सो हे फोटो पड सगळं वर्थरेटच्या बाजूच आहे अपने वर्ट्रेड सो कार है एक्स पूरे कार्स है सो एक्स बम आर एक्स वन हंड्रेड नाइन्टीन एट्टी सिक्स एम आर एक्स वन हंड्रेड और नाइनटीन नाइंटी थ्री 1955 बहुत डॉमिनेटर नाइनटीन फिफ्टी ग्रेटा फिफ्टी फाइव तर बी एस ए कोर्स नीन फिफ्टी एटेरियन्स एन फिफ्टी फायस एन फिफ्टी फोर बी एस ए टीबी टी फोर 1959 टायगर वन हंड्रेड एट नीन फिफ्टी नैन्य बी एम डब्ल्यू वन डबल झिरो मोडल न फोर एस बी बी फिफ्टी फोर नीन फिफ्टी सिक्स

1916 सिक्स्टी बापरे काय बी एस ए म्हणतात फोर्टी सेवन जॅप नाईनटीन ट्वेंटी फोर इन जॅपनीस मॉडेल त्यांना माहिती आहे मला बी एस एल थ्री फाय ट्वेंटी फोर फर्टी एट हे कुठल्या मग आण सेवन थर्टी एटी सिक्स्टी टू ही बी एम डब्ल्यू आर सिक्स्टी नाईन एस सिक्स्टी एट ही बी एम डब्ल्यू आर वन आर आर वन डबल झिरो आर एस नाईन नाईनटीन एटी वन एकोणीसशे आहे त्यानंतर पी टी ए नाईन्टीन सिक्स्टी टू सो प्रोनायशन तर मला माहिती नाही काय कसं असतं बाईक सगळं विंटेज आहे सी एच पी एच फोर पण हे बाईक कनेक्शन आता कार कनेक्शन सो चला ऑस्टियन नाईन्टीन थर्टी थ्री जर माझं प्रोनौन्शिएशन चुकीचं असेल तर खरंच मला माफ करा तुम्ही वाचू शकता इथे काय आहे ते डॉक्स नाईन्टीन फिफ्टी फाय हे बघा ही टॉच नाईन्टीन फिफ्टी फाय ओके सेम बट कलर चेंज okay, त्यानंतर टॉच नाईंटी किंग्स वे नाईन्टीन फिफ्टी फाय ही वेगळी त्यानंतर बी एम डब्ल्यू थ्री ट्वेंटी फाय ई नाईन्टीन एटी फाय बापरे खूप जुन्या जुन्या नाईन्टीन सिक्स्टी टू मनसेट वन नाईंटी नाईन्टीन सिक्स्टी टू कन्वर्टबल नाईन्टीन फोर्टी नाईन मॉरियस एट कन्वर्टेबल नाईन्टीन थर्टी नाईन त्यानंतर ऑस्टेन टेन नाईन्टीन फोर्टी सेवन एकोणीसशे सत्तेचाळीसचे म्हणजे आपला देश स्वतंत्र झाला तेव्हाची ठीक ओके आमचं का काहीच नाही आणि कुठली आहे मला पण नाही व्ही विहेट पायलट तो तुम्हाला जर ह्याच्या गाडीचं माहिती असेल तर सांगा त्याचं नेमप्लेट कुठेतरी हरवलं आहे किंवा साईडला वगैरे झाले असेल फिफ्टी नाईन आहे त्यांच्या असेल नाईन्टीन फोर्टी थर्टी फाय हे बघा हो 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 कडक आणि आपण ही गाडी तर खूपदा बघतो कारण की खूप पिक्चरमध्ये वेगळे बघितलेली आहे नॉच नाईन्टीन फिफ्टी फोर सो असा हा एरिया पर्ट्रेटचा आणि इकडे ओके इकडे बाकीच्या पण त्यांनी दोन गाड्या तीन गाड्या गेल्या असणार ही गाडी आहे सो आपण ह्या गाडीचा बघूया ॲम्बेसेटर बोलतो ना ॲम्बेसिटर कोणता नाईन्टीन सिक्स्टी वन थोडी जवळची गाडी वाटते बघितलं की आम्ही एम सी जी बी नाईन्टीन जागृती देव सो ही त्यांची त्यांची गाडी आहे एम जी एम जी बी नाईन्टीन सिक्स्टी फाय पण पडलेलं हे सरळ नाईनटीन फोर्टी नाईन हां पडलेलं ते सरळ गेलं आपण नाईन्टीन फोर्टी नाईन सो पुन्हा दिसून चुकीचं असेल तर बघा बाकी तुम्हाला मी जे काल लावलं त्यांना समजून द्या कोणती गाडी आहे सो ही अशा इकडून तिकडे पण आहेत आपण त्या तीन चार गाड्या घेऊया आणि परत पाठी सो फास्ट <laughs> ओके या गाडीचं से पण सेम तसंच आहे कारचं हे कुठंतरी गेलं आहे त्याच्यावर ज्याच्यावरती मॉडेल वेगळे असतं तर ही एक कार सो कारच्यावर तर लोगो होता बाकी तर काय मला माहिती नाही बाटीमागे सो हे काय पण चांगली होते सध्याचीच असेल मॉडेल थोडस सुपरा सुपर आहे काहीतरी इन्शुअर मी तसं काहीतरी नाव दिवस चुकलं असेल तर माफ करा गाड्यांचं तुम्ही गाडी वगैरे बघू शकता वाव आतमध्ये बघा लुक वाव काय लूक आहे सो चला आता आपण पुढे त्या साईडला बनत मध्ये सो तिकडे जाऊया जर मी शब्द आपल्याला माहिती नाही आणि मला एवढं कारबद्दल नॉलेज नसले म्हणून तरच मला माहिती नाही पण पंधराशे टक्के चुकलं असेल तर माफ करा तुम्हाला मी कार दाखवतो कालची एक राईट सो चला आपण पुढे जाऊया तिकडे आता इकडून आपण त्या कार घेतले सो आता इकडे जाऊया असे स्टार्ट करूया म्हणजे शपथ पाठी येऊ असेच जाऊया म्हणजे इथून असे पाठी येऊ आपण सो सेवंटी नाईन पण थोडंसं इकडे ते हे बिरॉट पोलिस वॅन ओके हो पोलिस वॅन आहे नाईन्टीन फिफ्टी नाईन सो ही बघा इथली लांबूनच वाटत होतं ती व्हॅन लांब बघा घेते आहे त्यानंतर तिचं पण काहीतरी नाही कोणती गाडी आहे मला माहिती नाही लोगो वगैरे पकडून तर तुम्हाला माहिती असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा शेअर करा ही गा कोणती गाडी आहे स्पेसिफिक त्यानंतर रिसॉर्ट नाईन्टीन फोर्टी सेवन पण आपल्या बॉर्ची आहे क्विक नाईन्टीन फोर्टी से एट सो तर मला वाचता नाही आलं ना, ना तर मी मोस्ट ऑफ तुम्हाला चालत मॉडेल सांगेन तर कॅटरी ॲक्ट नाईन्टीन फोर्टी सेवन सो ही बघा त्यानंतर आहे ही नाईन्टीन फिफ्टी टू सो हिचं पण मला प्रोसेस येत काय काय माहिती तरी पण ते नाईनटीन फोर्टी तिथं आधीची आहे नाईनटीन फोर्टी सिक्स नाईनटीन थर्टी एट सेमच आहे ती मॉडेल सेंज आहे फक्त बदल ओके यांची गाडी ओके तुम्हाला एक्टेप नाही दिलेली आहे फोर्टी सेवन साफ करताय 1930 नाईनटीन विंटेज अँड क्लासिक कार क्लब ऑफ इंडिया नाईनटीन ट्वेंटी फोरसन 1914 फोर्टीन सो चौदाचे आहे फे खूप जुनी आहे बघितल्यापासून स्पोर्ट्स ही पण जुनीच आहे पण त्याचीच आहे सेम मॉडेल माझ्यामध्ये ते असं असेल उलटं केलं की टप बनत असे नाईन्टीन थर्टी टू बाय वन एस एस हे पण मस्त आहे पण टपाची गाडी आहे टप तुम्ही चेंज करू शकता वगैरे खूप लोक बघत आहेत नंतर डॉस कस्टमर कॉप नाईन्टीन फिफ्टी नाईन ही बघा नंतर बेटर नाईन्टीन सिक्स्टी नाईन ती माझ्या मते एम जीची आहे बट कधीचं मोठं आहे ते नाही माहिती नंतर पेंटर मार्क पी आय नाईन्टीन फोर्टी सेवन पण आपण जेव्हा स्वातंत्र्य तेव्हाच आहे नाईनटीन फोर्टी सेवन चालत असणार नाईन्टीन फोर्टी एट आपल्याच नाईन्टीन फोर्टी एटची भाऊ अगेन हिचं कुठे गेलं आहे माहिती नाही बट आहे ही रिसॉर्ट ड्राईव्ह सो ही कोणती आहे मला नाही माहिती बट खरच का जावर असाल तर तुम्ही सांगाल त्यानंतर ही आहे फोर्ट ओके ही फोर्टची आहे ती नो ही फोरची त्यानंतर जॅक्युअल ट्वेंटी फोर लिटर okay, लिटर असं काहीतरी आहे टू पॉईंट फोर असं काहीतरी आहे जयगोवची आहे जयगोव मार्क टू नाईन्टीन सिक्स्टी टू सो ही जयगोवात वगैरे ही कोणती आहे मला नाही माहिती तिचं कुठे गेलं आहे सो ही कुठे गेली माहिती नाही पण ही एक कशी आहे आय थिंक जयगोवल तर नाही ही हाय कोणती मला पण नाही माहिती बट होऊ शकतो मस्त ब्लॅक कलरमध्ये क करी असं काहीतरी आहे तिचं ना पण नाही एवढं शॉर्टमध्ये माहिती थांबव मला झूम करून दाखवतो ओके असं काहीतरी आहे तिचं ना सो मला पण नाही माहिती त्यानंतर स्वॉक्स वेगन बेटर नाईन्टीन फिफ्टी नाईन्टीन सिक्स्टी नाईन सो त्यानंतर खाली नाईन्टीन फिफ्टी नाईनची ही बघितली होती आता तिच्या पुढे जाऊया 1947, सेम माझ्या माझ्यामध्ये नाही रोड मास्टर आहे यू नाईन्टीन फोर्टी सेवन ही पण सेम आपल्या याची हो बरे डायरेक्ट पुढेच आहे थांबा इजी करून दाखवतो ओके माझ्या म्हणते कॅडीडॅक्स सिरीज सिक्स्टी टू नाईन्टीन फोर्टी वनची आहे आणि त्याची दाखवून ठेवते थोडंसं जी नाही झाकुंडेवतं काय पडलं त्याच्यावरती सो कार पार्किंग आहे त्या विंटेज कार फिश्ट विंटेज कार फीशा ट्वेंटी फोर हा, आपण आहोत आणि काल सव्वीस जानेवारी होती आणि आज सत्तावीस जानेवारी सो त्यांनी आज सो एका दिवसासाठी माझ्या मते त्यांनी लावलं आहे पोटेड सेंटरला हो इथं पोलीस व चला आपण त्या साईडशी बघूया घ्या छोटी रेड गाजायची ती पण ऑल टॉन सिक्स असं आहे याच्या बघू शकता थोडंसं झुमकून दाखवू नाव काय आहे मला लवकर आहे Right. She got a jobs five. Phoenix. 1932 टू चीन सिक्सीन्टी नाईनटीन थर्टी सिक्स स्पीड ट्वेंटी फायल्स पॅन्टम ट्वेल्थ

नाईनटीन थर्टी सिक्स फोर ची नाईनटीन थर्टी चेनंतर मर्सिडीज वन सेवंटी वी नाइनटीन थर्टी सिक्स त्यानंतर फोर ए नाईनटीन ट्वेंटी एट बघा फोर ए नाईन ट्वेंटी एट फोर ची वाढी ओटप बघा चांगलं ओपन होते तुमची पण आहे मी वन ट्वेंटी नाव आहे सोडील नाईनटीन थर्टी थ्री आता इकडून सेवन एच पी नाईन्टीन हो ही सगळ्यात जुनी गाडी उघडली मी एकोणीसशे चौदाची उघडली त्यानंतर ही नाईन एकोणीसशे चार म्हणजे नाईनटीन फोर वन नाईन झिरो फोर नंबर सेवन एच पी हे सबसे पुराणा मतलब मीने तो देखा आहे नाईनटीन एकोणीसशे चौदा का भी देखा लेकिन हे सबसे पुरणाना आहे शायदा नाईनटीन थर्टी सेवन एकोणीसशे चार का मतलब झाला काय नाईनटीन फिफ्टी सेवनची थॉल उसोस लेवल 20 एचपी पेंट्री मार्क 249 यूएल 9360 त्यानंतर ही रोवर सिरीज 1 9051 ओह आफ्टर फोल्ड ची नाईनटीन सिक्स्टी फोर हे करून ठेवली आहे सेगम भेटा नाईनटीन सिक्स्टी टू श्रीमंत नाईनटीन फिफ्टी एट अँडचे फरारी विस्तार दोन हजार एकवीस होईल थोडाफार लेटेस्ट आहे दोन हजार एकवीसची आहे ती दोन हजार पंधराची वॉस वेगन मायक्रो वॉस एकोणीसशे सदुसष्ट नाईन्टीन सिक्स्टी सेवन सो आता आपलं कलेक्शन संपलं आहे कार कलेक्शन सो चला आणि इथून स्टार्ट केलेलं कार कलेक्शन आणि सगळं घेऊन वगैरे आपण इथे आलं तर दादा एवढंच मला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये सो कार कलेक्शन जे लोकांसाठी चांगली गोष्ट आहे तुम्प बघा आनंद घ्या